आणि या संदर्भात आपण राहुल कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधूच, पण आता थेट फटाके सुद्धा जोरदार फुटताना पाहायला मिळतात. मोहसिन शेख यांच्याकडे जाणार आहोत. मोहसिन, सध्या तुम्ही कुठे आहात आणि कशा पद्धतीने इथलं वातावरण जे ते भारलेलं पाहायला मिळतंय?
जो सुरू होता तो आता गाड्या कुठेतरी रस्त्यावर आता वेगाने मुंबईच्या दिशेने निघायला लागल्या. रस्ता मोकळा करण्याचे प्रयत्न सुरू आहे आणि आता हा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघताना आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः मनोज जरांगे या सगळ्या आंदोलनात आहे आणि आंदोलन जे आहे तर आता मुंबईच्या दिशेने कूच केलं जात आहे. आपण हे धुळे सोलापूर महामार्ग आहे आणि या रस्त्यावर एवढी गर्दी झाली की आता एक एक साईडची ट्रॅफिक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. थोडंसं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. फक्त हे मागचं जे हा रस्ता आहे धुळे सोलापूर महामार्गाचा एक एक साईडचा तो पूर्ण बंद झालेला आहे आणि या मोर्चात आता दुचाकी स्वार देखील सहभागी झाले. आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने गाडीवर बॅनर लावून दुचाकी स्वार जे आहे तो मुंबईच्या दिशेने जाणार आहे. जरांगे पाटीलांसोबत लाखोच्या संख्येने लोक आहेत आणि आता हा आतापर्यंत हा पूर्ण रस्ता जाम होता, मात्र आता या रस्त्यावर जे आहे तर मोकळा करण्यात आला आहे. माझ्या समोर देखील मला जिथपर्यंत दिसतंय तिथं सगळं भगवं वातावरण आहे, डीजे लावण्यात आलेला आहे आणि आता हे सगळे आंदोलक आपल्या आपल्या आतापर्यंत पायी चालत होते, मात्र आंदोलक आता कारमध्ये बसतात, गाड्यामध्ये बसतात आणि मुंबईकडे कूच करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे हा जत्था बघा, मनोज जरांगे यांचा.
आंदोलक आता कारमध्ये बसतात, गाड्यामध्ये बसतात आणि मुंबईकडे कूच करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे हा जथ्था बघा, मनोज जरांगे यांचा ही जी गाडी येते आणि त्याच्या समोर येणारा हा जथ्था, भगवं वादळ मोठ्या प्रमाणात, म्हणजे या सगळ्या लोकांचा आकडा सांगणं देखील आता कठीण आहे की किती प्रमाणात हे सगळे आंदोलक या आंदोलनात सहभागी झाले असतील. हे आंदोलक आता मुंबईच्या दिशेने जे आहे तर कूच करताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने हे सगळे आंदोलक जे आहे तर सहभागी झालेले आहे. माझ्या पाठीमागे ही जी गाडी आहे या गाडीच्या मागेच मनोज जरांगे यांची गाडी आहे आणि आता एक बाजूचा हा रस्ता जो होता तो आता दुसऱ्या बाजूने देखील आंदोलकांनी ताब्यात घेतलेला आहे. त्या बाजूने देखील आंदोलक आता रस्त्यावर उतरलेले आहे, कारण संपूर्ण दोन्ही बाजूने धुळे सोलापूर महामार्ग आता पूर्णपणे जो आहे तर बंद झाला आहे इतर वाहतुकीसाठी असं म्हणता येईल, कारण दोन्ही बाजूने फक्त आता आंदोलकच आपल्याला पाहायला मिळतात. आंदोलनाच्या दिशेने जे आहे तर सुरू झालेलं आहे आणि माझ्या समोर पण इकडेही भगवं वा सगळं वादळ पाहायला मिळत आहे. आतापर्यंत या आंदोलनात चार चाकी गाड्या आपल्याला पाहायला मिळत होत्या, मात्र या आंदोलनात आता दुचाकी स्वार देखील तिसऱ्या चौथ्या टप्प्यात सहभागी झाले आणि आता ह्या दुचाकी देखील मुंबईच्या दिशेने कूच करतात. त्यामुळे मुंबईत काय परिस्थिती होईल याचा अंदाज आपल्याला या सगळ्या गर्दीतून येतोय. लाखो तरुण ह्या सगळ्या आंदोलनात सहभागी झालेले आहे. मग मराठवाडा असतील, पश्चिम महाराष्ट्र असतील, सगळ्याच भागातून हे तरुण येत आहेत.
नक्कीच
महिला मोठ्या प्रमाणात आहे.
नक्कीच मोहसिन,
काही वेळापूर्वी ज्या महिला
नक्कीच आणि प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. मोहसिन शेख यांच्याकडे जातीये. मोहसिन, ठिकठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे आणि औक्षणासाठी त्यांची पत्नी सुद्धा थांबलेली आहे, मात्र ही गर्दी पुढे सरकारला प्रचंड वेळ लागतोय. काय वाहतुकीचं नेमकं नियोजन?
हे थोडासा जल्लोष तुम्हाला दाखवतो. हे बघा, किती वय आहे, किती वय, हे एवढा आनंद कशाचा,
पासष्ट पासष्ट मुलाबाळासाठी, लेकरा बाळासाठी, सगळ्या जनतासाठी, सगळ्या जनता.
कुठं जायचंय, कुठं कुठं?
मुंबईला जायचंय, मुंबईला जायचंय, मुंबईला जायचंय.
हे बघा, हे मुंबईला जायचं. हे जल्लोष बघा तरुणांचा, मोठ्या प्रमाणात जल्लोष, ढोल ताशे वाजवले जातात. तो तरुण एवढ्या मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करतायत की आपण मुंबईला गेल्यावर आरक्षण घेऊनच येणार आणि मोठा जल्लोष जरांगे पाटलांच्या गाडीसमोर सुरू आहे. काय म्हणणं आहे, मुंबईला जायचंय,
आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाहीत. काही असो, मरो की सरो, आरक्षण घे घेतो तरच परत येणार.
आरक्षण घेतल्याशिवाय परत येणं मुश्किलच आहे, येणारच नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
मिळेल का पण?
जरूर जरूर.
हे बघा, हे हे इकडे हे थोडा जल्लोष दाखवायचा प्रयत्न करतो. हा, हे हे जल्लोष आपण बघू शकतो आपण, धुळे सोलापूर महामार्गावरचा हे जल्लोष आहे आणि तुम्हाला दाखवतो हे जल्लोष बघा. हा मराठा समाज आज पूर्णपणे रस्त्यावर उतरलाय, कारण मुंबईला जाऊन आरक्षण घेऊन यायचं या मागणीसाठी अशा पद्धतीने महिला असतील, तरुण असतील, सगळे मोठ्या जल्लोषात आहेत.
नक्कीच एक वेगळा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. मोहसिन, आजीबाईंचा उत्साह प्रचंड वाखाणण्याजोगा आहे, अगदी तरुणाला लाजवेल असा हा उत्साह पाहायला मिळतोय आणि संपूर्ण मार्गात हा उत्साह आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हे धुळे सोलापूर महामार्ग आहे आणि
खरं तर इतकी प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे की नेटवर्क सुद्धा मिळत नाहीये आणि मध्ये मध्ये आपले आवाज कट होत आहेत.
या मोर्चामध्ये.
राहुल कुलकर्णी सुद्धा आपल्याला माहिती देत आहेत. मोहसिन, तुमच्या सोबत आणि राहुल सोबत आम्ही राहणारच आहोत. तुर्तास घेतो एक छोटासा ब्रेक. पाहत राहा N D T V Marathi.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.